ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोट सिद्धदेवताभ्यो नमः. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवकोटिमूर्तिरूपिणी कुलस्वामिनी कमलजा मातदेवताभ्यो नमः. मुरली मनोहर की जय. श्री राधे जय राधे, श्री राधे जय राधे. सर्व साधक बंधू भगिनींना माझा नमस्कार. भाविक हो, पितृऋण भाग दुसरा. यात आपण पितृऋणातून मुक्त होण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे बघत होतो. त्यात कुलस्वामिनी, कुलधर्म, कुलाचार याचा आपण ओझरता उल्लेख केला. पितृदोषातून मुक्त होण्यासाठी म्हणजे आपल्याला होणारा त्रास कमी होण्यासाठी आणि आपले जे पितर स्वर्गात गेलेले आहेत त्यांना पुढची गती मिळण्यासाठी प्रत्येक घरात कुलधर्म कुलाचार निश्चितपणे केलाच गेला पाहिजे. मी अगदी च लावून हे वाक्य का बोलतो लक्षात घ्या. अलीकडे असं आढळतं की बरेच पंथ उपपंथ निर्माण होतात आणि या पंथांचा आपण स्वीकार केला म्हणजे मग त्या पंथाचे गुरु म्हणण्यापेक्षा त्यांचे शिष्य सांगतात की आता आमच्या पंथात आलात, बाकीच्या देवांची पूजा बंद करा, तुमचे देव कोणाला तरी देऊन टाका, आपल्या पंथात असं चालत नाही. हा अत्यंत विचित्र प्रकार घडतोय. एखाद्या सत्पुरुषाची सेवा करणे, त्यांच्या मार्गाने उपासना करणे इथपर्यंत ठीक आहे, पण तुमच्या आतापर्यंतच्या देवतांना तुम्ही आता रजा द्या हे सांगणं कोणत्या शास्त्रात बसतं? आणि असं जर आपण त्यांचं ऐकून कुलधर्म कुलाचार सोडून दिले, काही पंथात तर असं सांगता की आता हे देव आपल्यासारखेच आहेत, यांची पूजा करू नका, यांना नमस्कार करू नका. हा अत्यंत विचित्र प्रकार या पंथांचा असतो. एकच सांगतो की मूळ नदी आणि तिच्या काढलेल्या चाऱ्या यात जसा फरक असतो, तुम्हाला तुमच्या पाटामार्फत त्या नदीचं, महानदीचं पाणी तुमच्या गावात येत असेल, मग त्या पाटावर स्नान करून नदी स्नानाचं पुण्य मिळेल का? कुठलेही शाखा उपशाखा ह्या जोपर्यंत मूळ शास्त्राशी जोडल्या जात नाही, मूळ शास्त्राच्या तत्त्वज्ञानाचाच जर त्यांनी प्रसार केला तरच असे पंथ किंवा असे उपधर्म आपण स्वीकारा. कृपया पूर्वजांनी चालवलेल्या कुठल्याही नियमाला बंद करू नका, ते तुम्हाला धोकेदायक ठरतं. मी एका व्यक्तीचा प्रश्न बघितला, त्यावेळी त्याच्या घरामध्ये अखंड दारिद्र्य होतं, त्याला परवडतच नव्हतं. त्यावेळी लक्षात आलं प्रश्न बघताना की याच्यावर कुलस्वामिनीची अवकृपा आहे आणि त्याने ते त्याच्या पंथात चालत नाही म्हणून देवाचं करणं सोडून दिलेलं होतं. त्याला म्हटलं, जर तुला तुझा पंथ स्वीकारायचा आहे तर मग हा त्रास सहन कर, आणि या त्रासातून बाहेर पडायचं असलं तर पुन्हा तुझ्या पूर्वजांनी ज्या पद्धतीने कुलस्वामिनीची सेवा केली ती पद्धत सुरू कर, तुला जे योग्य वाटेल ते कर. त्यावेळी त्याने पुन्हा कुलस्वामिनीची क्षमा मागितली, कुलधर्म कुलाचार सुरू केले. त्यावेळी त्याची परिस्थिती ठिकाणावर आली. असाच एक प्रश्न होता, एका व्यक्तीच्या मुलाचं लग्न होत नव्हतं, त्याने देखील असाच कुलधर्म सोडून वेगळ्या पंथाला लागलेला होता. पण मग मुलाचं लग्न जमावं म्हणून त्याने पुन्हा या बाकीच्या गोष्टी सुरू केल्या. त्यावेळी त्याच्या मुलाचा विवाह झाला. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य असं की मूळ जे सांगितलेलं आहे हिंदू धर्माचं किंवा वैदिक सनातन धर्माच्या ज्या काही गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत त्या अशा कोणीतरी कल्पनेने तयार केलेल्या नाही आहेत. आपल्या ऋषी मुनींनी अंतर्ज्ञानाने साधना करून, तप करून हे ज्ञान परमेश्वराकडून मिळवलेलं आहे. वेद या शब्दाचाच अर्थ तो आहे. विद म्हणजे जाणणे. जे ज्ञान साधनेद्वारे, समाधी अवस्थेद्वारे जाणून घेतलं त्या ज्ञानालाच वेद असा शब्द पडला. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे ते आपल्या हितासाठी आहे, कल्याणासाठी आहे. अलीकडच्या काळात जे पंथ निर्माण होतात, मला कुठल्याही पंथाला वाईट म्हणायचं नाही आहे, पण असे पंथ स्वीकारू नका की ज्यामुळे आपल्याला कुलधर्म कुलाचार सोडावे लागणार आहे. कुलधर्म जर टाकला तर आपल्या पितरांना जरी ते पुण्यलोकात असले तरी त्यातूनही त्यांचं पतन होतं आणि आपल्याला जीवन जगणं असह्य होतं. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी कुलधर्म आणि कुलाचार हे व्यवस्थितपणे केले पाहिजे. तुमच्या मनात विचार येईल की ठीक आहे, आम्ही तर करतोय सगळं, पण हे करताना अनेक गैरसमजुती आपल्या असतात किंवा कोणी काही सांगितलं की आपण ते ऐकतो आणि त्यामुळे आपली इच्छा नसतानाही नकळतपणे चुका घडतात आणि या चुकांमुळे त्या देवतांची कृपा मिळणं तर दूरच राहो, पण रोष ओढवला जातो. माझ्याकडे अनेक प्रकारचे लोक ज्यावेळी प्रश्न विचारायला, शंका विचारायला येतात, त्यावेळी ह्या लक्षात आलेल्या काही गोष्टी <clears throat> मी आपणासमोर मांडतोय. बरेच लोक असं म्हणतात की महाराज, आमच्या आजोबांपर्यंत, वडिलांपर्यंत अमुक ही आमची कुलस्वामिनी होती, नंतर भाट आले आणि त्या भाटांनी पोथीमध्ये सांगितलं की तुमची कुलस्वामिनी ती नाही आहे, दुसरीच आहे, वेगळी आहे. मग आम्ही पहिल्या कुलस्वामिनीला टाकून दिलं आणि दुसऱ्या कुलस्वामिनीची सेवा करायला लागलो. आता भाट कोणत्या पद्धतीनं सांगतात ते खरं आहे का खोटं आहे हा आपला विषय नाही आहे, पण विचार करा, एका देवीला ज्यावेळी तुम्ही आपलं आई मानलं, त्यानंतर दुसऱ्या कोणीतरी सांगितलं की ही नाही, ती तुझी आई आहे, आणि चटकन पहिल्या आईला सोडून जर तुम्ही गेला तर तिला वाईट वाटतंय की नाही?
भगवान श्रीकृष्णांचं उदाहरण घ्या. त्यांची माता जरी देवकी होती तरी त्यांचं प्रेम यशोदेवरही तेवढ्याच प्रकारचं होतं. त्यांनी देवकी भेटल्यावर यशोदेवरचं प्रेम कमी केलं नाही. यावरून लक्षात घ्या, असा गोंधळ जर झाला की तुमची कुलस्वामिनी ही नाही ती आहे, तरी आजपर्यंत ज्या देवीची सेवा आपण करत आलो तिची सेवा लगेच सोडू नका, तिची सेवा करा. आणि भाट लोकांनी सांगितलेल्या दुसऱ्या कुलस्वामिनीची, दुसऱ्या देवीची सेवा करा, पण पहिल्या देवीची सेवा तत्काळ बंद करून तिचा रोष ओढवून घेऊ नका. कुलधर्म कुलाचार हे प्रत्येकाच्या कल्याणासाठी आवश्यक असतात. अजून एक प्रकार घडतो की पूर्वी संयुक्त कुटुंब होती, कुटुंबातल्या मोठ्या घरी सगळे कुलधर्म कुलाचार केले जायचे. देव जे स्थापन केलेले असतात आपण, चांदीचे टाक असतील, मूर्त्या असतील, हे सगळं मोठ्या घरी असतं. आणि त्या मोठ्या घरी सगळ्या भावंडांनी त्यांच्या परिवाराने येऊन तो कुलधर्म साजरा करावा अशी एक पद्धत आहे. काय होतं नेमकं, आपलं मोठ्या घराशी जर भांडण झालं तर आपण म्हणतो त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही, आम्ही जाणार नाही, ते मोठे लोक आमच्या विरोधात आहेत म्हणून आम्ही देव करत नाही, जातही नाही आणि स्वतःही करत नाही. असंही बऱ्याच वेळी घडतं की वाटे हिस्से होतात 2-3 भावांमध्ये. मग आई वडील अगदी सामोपचारानं सांगतात की ह्या मुलाने हा कुलाचार करायचा, त्याने तो करायचा. त्या पद्धतीने समजा मोठ्या मुलाकडे कुलाचार दिला तर मग उरलेले त्याचे भाऊ म्हणतात की तो करेल, आम्हाला काय गरज आहे आमच्या घरी, आम्ही आमच्या सुखात राहू, खाऊ पिऊ, कुठलाही नियम पाळणार नाही. ह्या गैरसमजुती आहेत. कुलस्वामिनीची कृपा प्रत्येकाला झाली पाहिजे. तुम्ही जरी तुमच्या मूळ स्थानापासून कुलस्वामिनीच्या दूर असला, तुमचा कुलाचार मोठ्या भावाकडे असला, दुसऱ्या गावी असला, तरी तुम्ही तुमच्या घरी त्याच पद्धतीने कुलस्वामिनीची सेवा करून तिची कृपा प्राप्त केली पाहिजे. त्याशिवाय पर्याय नाही. लक्षात घ्या, मोठ्या भावाकडे देव आहे, तो सेवा करतोय, त्याचं फल त्याला मिळेल, पण तुमच्यावर मात्र अवकृपाच होणार आहे. कुलस्वामिनी ही आदिशक्ती जगदंबा आहे. ब्रह्मा विष्णू महेश यांची माता असं म्हणा. त्या जगन्मातेची सेवा जो करेल त्यालाच त्याची कृपा प्राप्त होणार असते. म्हणून हा प्रकार जर करत असाल तर तो सोडून द्या की ज्याच्या घरी देव आहे तोच नियम पाळेल, तोच सेवा करेल. या सगळ्या गोष्टी नकळतपणे आपण करतो आणि त्यामुळे कुलस्वामिनीचा रोष आपण ओढवून घेत असतो. अजून एक प्रकार लोकांमध्ये असतो, तो म्हणजे पितृकार्य जर झालेलं असलं, एखाद्या घरात मृत्यू झालेला असला, पहिल्या भागात मी चर्चा केलेली आहे, पुन्हा एकदा लक्षात घ्या की पितृ कार्य जरी झालेलं असलं तरी देवाचं कार्य थांबत नाही. आमच्या घरी 6 महिन्यापूर्वी मृत्यू झालाय म्हणून आता आम्ही कुलधर्म कुलाचार करणार नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. हे सगळे प्रकार वगळून आपण त्या आदिशक्ती जगदंबेची सेवा केलीच पाहिजे. नवरात्र हा महत्त्वाचा उत्सव आणि तो बहुतांशी सर्व परिवारांमध्ये केला जातो. या उत्सवात अखंड दीपस्थापन, घट मांडणे, कुलस्वामिनीचा विशिष्ट उपवास करणे, हे जे सगळे प्रकार तुमचे पूर्वज करत आलेले ते जसेच्या तसे करा, त्यात बदल करू नका, वाढ करू नका किंवा घट करू नका. असं म्हणतात की कुलधर्म आपल्याला जसे आलेले आहेत पूर्वीच्या कुळांकडून त्याच पद्धतीने केले पाहिजे. कोणीतरी काहीतरी सांगतं आणि आपण ते बदलवून टाकतो, हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. अजून एक गैरसमज असतो की परिवारात एखाद्याला कांजिण्या निघालेल्या आहेत, पाणी टाकलेलं नाही. आता कांजण्यांचा आणि देवाचा काय संबंध हे आजपर्यंत मला कळालं नाही. परंतु समाज हा शास्त्रापेक्षा रूढीला जास्त महत्त्व देत असतो आणि त्यामुळे विनाकारण आपण देवतांचा रोष ओढवून घेतो. देवतांची अवकृपा झाली की त्यामुळे आपलं संरक्षण जे होत असतं त्या संरक्षणाच्या कवचातून आपण बाहेर पडतो आणि मग पितृलोकच काय इतरही जीवात्मे टोचून टोचून तुम्हाला हैराण करतात. म्हणून सगळ्यात मोठं संरक्षण हे कुलस्वामिनीचं आहे. तुम्ही भगवतींच्या इतर कोणत्याही रूपाची सेवा करीत असता तरीही पहिला मान हा कुलस्वामिनीचा आहे. मावश्या किती असल्या तरी आई ती आईच असते. आईकडे जो आपला हक्क आहे तो आपण मावशीवर गाजवू शकत नाही. अगदी तोच प्रकार कुलस्वामिनी आणि इतर रूप भगवतींची. सगळी रूपं तर एकाच जगदंबेची आहेत, पण ज्या रूपाला तुम्ही आई म्हटलं तिच्यावर तुमचा जास्त अधिकार असतो. असे कुलधर्म कुलाचार जर तुम्ही व्यवस्थितपणे केले तर त्या पुण्याईच्या योगाने तुमच्या जीवनात सुख, शांती, समाधान प्राप्त होतं आणि तुमच्या पूर्वजांनाही त्याचा पुण्यभाग मिळून त्यांनाही ज्या लोकात ते सुखात राहत आहेत त्या ठिकाणी ते राहू शकतात. त्यांना मिळणारा पुण्याचा वाटा जर कमी झाला तर त्या पुण्यलोकातून कदाचित त्यांचं पतन होऊ शकतं, त्यांना खाली यावं लागतं. आणि असं जर आपले वंशज वागत असतील तर ते पितर निश्चितपणे तुम्हाला शिव्या शाप दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून पितृऋणातून मुक्त होण्यासाठी सर्वप्रथम कुलधर्म कुलाचार व्यवस्थित करा. कुठल्याही कार्याच्या आरंभी गणपतीचं स्मरण झाल्यानंतर पहिल्यांदा कुलस्वामिनीला नमस्कार करा. कुलस्वामिनीचं नाव घेऊन नमा वगैरे असं म्हणण्यापेक्षा सोपा मंत्र म्हणजे या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राने भगवतींना नमस्कार करा. तुमच्या कुलस्वामिनीचं जे मूळ स्थान आहे त्या मूळ तीर्थावर वर्षातून एकदा तरी सगळ्या परिवाराने गेलं पाहिजे आणि तिथे जाऊन तिला आहेर अर्पण करणं, तिची महापूजा करणं, तिला नैवेद्य देणं हा कार्यक्रम आपण केलाच पाहिजे.
कारण बापाचं लग्न झाल्यावर बाप जातो कुलस्वामिनीला, त्यानंतर पोराच्या लग्नानंतरच जातो. हा अत्यंत चुकीचा प्रकार आहे. आपण सहल म्हणून सगळं जग हिंडून येतो, पण कुलस्वामिनीच्या स्थानावर जायचा मात्र कंटाळा करतो. इच्छा खूप आहे, पुढच्या वर्षी बघू, 6 महिन्यांनी बघू, असं बघू बघू करू नका. तर वर्षातून एकदा, विशेषतः शरद ऋतूमध्ये अश्विन आणि कार्तिक हे 2 महिने भगवतींच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. त्या काळात कुलस्वामिनीचं दर्शन घ्या. कुलस्वामिनीला जाणं शक्य नसेल तर महाराष्ट्रात सप्तशृंगी गडावर माता सप्तशृंगींचं दर्शन घ्या. या गडावरच्या आई या तिन्ही रूपात म्हणजे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या तिघही रूपात आहेत. म्हणून त्यांना केलेला नमस्कार निश्चितपणे तुमच्या कुलस्वामिनीला पोहोचतो. फक्त नवरात्र आलं म्हणजे आपल्या अंगात भक्तीचं उधाण येतं आणि मग ते आटोपलं की पुन्हा आपण आपल्या संसाराला लागतो, सगळं विसरून जातो. हे अत्यंत चुकीचं आहे. रोज पहिला नमस्कार हा कुलस्वामिनीलाच करा. कुठल्याही मंगल कार्यात तुमच्या घरातल्या आनंदाच्या क्षणी आधी कुलस्वामिनीचा सन्मान झाला पाहिजे, तिला आधी मानाचं स्थान दिलं पाहिजे, तिचं स्मरण झालं पाहिजे. या साध्या साध्या गोष्टी आहे, पण मला आज या सांगाव्या लागत आहेत. याचं कारण मला अनेक अनुभव असे आलेले आहेत आणि त्या प्रत्येकाला प्रत्येक वेळी समजावून सांगणं शक्य नव्हतं. म्हणूनच हे व्हिडिओ तयार करण्याचं एक प्रयोजन माझं आहे, हे लक्षात घ्या. बारीक सारीक गोष्टी आहे, पण त्या बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे कुलधर्म कुलाचार नीटपणे केले जात नाही. तुम्ही करा, तुमच्या पुढच्या पिढीला कान धरून हे सगळे नियम समजावून सांगा. तुम्ही तुमच्या वडिलांचा उद्धार कराल, पण तुमचाही उद्धार करणारी पुढची पिढी आहे. म्हणून माझ्या मुलाला वेळ नाही, माझा मुलगा सेमी इंग्लिशला आहे, म्हणून त्याला मी देवाच्या मंदिरात जाऊ देत नाही. या खोडचट कल्पना तुमच्या मनातल्या काढून टाका. लक्षात घ्या, आपण आपल्या बुद्धीप्रमाणे या पृथ्वीवर वाटेल तसं वागतो, पण त्यानंतर ज्यावेळी त्रास होतो त्यावेळी मात्र आपल्याला पश्चाताप होतो आणि त्यावेळी पश्चाताप होऊन काहीही उपयोग नसतो.
पृथ्वीवर परमेश्वर फक्त बघतोय. परमेश्वराचा बौद्ध अवतार चालू आहे, म्हणजे पांडुरंग कमरेवर हात ठेवून उभे आहेत. कर बेटा, तुला काय काय करायचंय मी बघतोय. कमरेवर हात ठेवले, आता हातात शस्त्र नाहीये, फक्त बघतोय. पण नंतर मात्र तू माझ्याच ताब्यात येणार आहे. मृत्यूनंतरचं भयावह जीवन जर टाळायचं असेल तर कुलधर्म कुलाचार, कुलस्वामिनीची उपासना, कुलस्वामिनीची कृपा हे मिळाल्याशिवाय तुमचं जीवन खऱ्या अर्थाने सुखी होणार नाही. कुलस्वामिनीची उपासना करताना मंगळवारचं व्रत महत्त्वाचं असतं. मंगळवारी उपवास करणे, मग तो एका टायमाचा असेल, दोघं टायमाचा असेल, पण थोडा तरी देहदंड मंगळवारी द्या, तीच कुलस्वामिनीची सेवा असते. त्यानंतर <clears throat> आपल्या घराण्यामध्ये कुलस्वामिनीप्रमाणे कुलदैवत, ह्या कुलदैवताची सेवा केली जात असते. बऱ्याच ठिकाणी खंडोबाची सेवा असते. खंडोबाचं, मल्हारी मार्तंडांचं नवरात्र, कांदा लसूण वर्ज्य करणे वगैरे हे सगळे नियम जे पूर्वज करत आले ते आपण प्रयत्नपूर्वक करा. कारण खंडोबा हे भगवान शिव आहे. आदिशक्ती आणि पराशिव या दोघांची सेवाच आपल्याला करायची आहे. त्यांच्या सेवेशिवाय आपला उद्धार नाही. उद्धार होणे याचा अर्थ ह्या लोकातून वर परमेश्वराच्या सान्निध्यात जाणे. आणि ह्या उद्धाराचा क्रम या मानवी जीवनात जर तुम्हाला टिकवून ठेवायचा असला तर या स्वरूपात, कुलस्वामिनीच्या स्वरूपात आदिशक्तीची सेवा आणि खंडोबाचं नवरात्र असेल किंवा कुठल्याही भगवान विष्णूंची काही सेवा असेल तुमच्या घरात, रामाची असेल, कृष्णाची असेल, पांडुरंगाची असेल, त्या स्वरूपात त्या कुलदैवताची सेवा करून तिचे आशीर्वाद प्रत्येकाने मिळवले पाहिजे. आमचे आई वडील करता आम्हाला करायची गरज नाही, ही अत्यंत चुकीची समजूत आहे. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विनंती करतोय की तुमच्या प्रत्येकाचं पापपुण्य हे प्रत्येकाच्या नावाने जमा होणार आहे. आई वडिलांनी जेवण केलं म्हणून तुमचं पोट जसं भरत नाही, तसं त्यांनी जी सेवा केली ती पूर्णपणे तुम्हाला त्याचं फल मिळत नाही. तुम्हाला स्वतःसाठी ही सेवा करणं गरजेचं असतं. आम्हाला वेळ नाही, आम्ही धावपळीत असतो, आमच्या जीवनामध्ये अगदी श्वास घ्यायलाही फुरसत नाही वगैरे, हे सगळे नाटकं बंद करा, कारण याची फलं तुम्हालाच भोगायची आहेत शेवटी. आणि जन्मपत्रिका बघत असताना हे हजारो उदाहरणं मी बघितलेले आहेत. हे तुमच्या बाबतीत घडू नये म्हणून तुम्ही न विचारताही मी हे सगळं सांगतोय. विदुर नीतीमध्ये एक श्लोक आहे, अपृष्टोपि वदेत सत्यम यस्य नेच्छेत पराजयम. ज्यांचा जीवनात पराभव होऊ नये, पराजय होऊ नये असं वाटत असेल, त्यांनी न विचारताही त्यांना जे खरं असेल ते सांगावं. मी स्पष्ट बोलतोय, हे आपल्याला आवडलं तर जरूर स्वीकारा, नाही आवडलं आणि तुम्ही नाही स्वीकारलं तर त्याची फलं काय काय मिळतात ते देखील मी समजावून सांगत असतो. काय करायचं ते तुम्ही ठरवायचे, पण नीट लक्षात घ्या, पितृऋणातून मुक्त होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कुलस्वामिनीची सेवा आहे. नवरात्रामध्ये अतिशय आनंदाने, सद्भावनेने आणि पूर्वज ज्या पद्धतीने सेवा करत होते, नवरात्र करत होते, आरत्या करत होते, ते सगळं लक्षात घेऊन अगदी त्यानुसारच ही सेवा पूर्ण करा. कारण कुलस्वामिनीच्या कृपेशिवाय आपला पितृऋणातून उद्धार होत नाही. पितृऋण फेडताना तुम्ही म्हणाल की नारायण नागबली करून आलो. नारायण नागबली हा फक्त विधी आहे, पितरांचा मार्ग सोयीस्कर करण्यासाठी. पण जे पितर येतात नारायण नागबलीच्या वेळी, ते तुमची पुण्याई विचारतात, त्या पुण्याईचा भाग तुम्हाला द्यायचा आहे. आणि तुम्ही जर या दोषांमध्ये गुंतलेले असला तर तुम्ही त्यांना काही देऊ शकत नाही. म्हणून वारंवार हे लक्षात घ्या की कुलस्वामिनीची कृपा असल्याशिवाय तुमचा कुठल्याही ऋणातून उद्धार होणार नाही. ज्या जगदंबेची आपण शेवटी स्तुती करूया.
दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेष जंतो स्वस्थे स्मृता मतिमतीव शुभां ददासि. दारिद्र्य दुःख भयहारिणी का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता. हे माते दुर्गे, हे जगदंबे, जो कोणी संकटात असताना तुझं स्मरण करतो त्याची संकटं तू दूर करतेस आणि संकटात नसताना जो स्मरण करतो त्याला तू उत्तम सद्बुद्धी देते. दारिद्र्य, दुःख आणि भयहरण करणारी तुझ्याशिवाय दुसरी कोणीही नाही. तू माता आहेस, जगदंबा आहेस आणि म्हणून सगळ्यांविषयी अत्यंत करुणपणे सहृदयतेने तू आमच्याकडे बघत असतेस. अशा तुला नमस्कार असो. ओ.